मेरा येसू येसू हे गाणं काही दिवसांपूर्वीच इंस्टाग्रामच्या माध्यमातून बरंच लोकप्रिय झालं. पण येसू येसू फेम पादरी बजिंदर सिंगला लैंगिक छळ प्रकरणामध्ये दोषी ठरवण्यात आलंय. मोहाली कोर्टानं बजिंदर सिंगला 2018च्या लैंगिक अत्याचार प्रकरणात दोषी ठरवलंय. या प्रकरणी त्याच्या शिक्षेची घोषणा 1 एप्रिल 2025 रोजी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. आता काय होतं हे प्रकरण आणि एवढ्या वर्षांनंतर ते उजेडात कसं आलं? सोबतच कोण आहे bajinder singh आणि पीडितेनं त्याला फाशी न देण्याची मागणी का केली आहे? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बजिंदर सिंगवरती 2018मध्ये एका 35 वर्षीय महिलेवर अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आला होता. पीडित महिला मोहालीमध्ये राहत होती. राहत्या घरामध्ये पादरी बजिंदर सिंगने माझ्यावर बलात्कार केला अशी माहिती पीडित महिलेनं पोलिसांना दिली होती. ही घटना रेकॉर्ड करून तो मला वारंवार ब्लॅकमेल करत असल्याचंही तिने म्हटलेलं. एप्रिल 2018मध्ये पीडितेनं पोलीस ठाण्यामध्ये पादरीच्या विरोधात लैंगिक छळ प्रकरणी तक्रार दाखल केली होती. या प्रकरणानंतर bajinder singh फरार झाला. त्यानंतर दिल्ली विमानतळावर त्याला अटक करण्यात आली. तो दिल्लीहून लंडनला पळून जाण्याची तयारी करत होता. काही दिवसांपूर्वीच बजिंदर सिंगवर जालंधरमधील एका 22 वर्षीय तरुणीवर अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आला होता. याच प्रकरणी पोलिसांचा तपास अजूनही सुरू आहे. याशिवाय सिंगचा एक व्हिडिओ काही दिवसांपूर्वीच व्हायरल झाला होता. यात तो ऑफिसमधील एका महिला आणि अन्य कर्मचाऱ्यांना मारहाण करत असल्याचं दिसत होतं. तसंच जालंधरमधील the Church of Glory and विजडमचा संस्थापक पादरी बजिंदर सिंगला 2018 सालच्या एका बलात्कार प्रकरणात मोहाली न्यायालयानं दोषी ठरवलं. त्याला 1 एप्रिल रोजी शिक्षा सुनावण्यात येणार आहे. झिरकपूर येथे राहणाऱ्या पीडितेच्या तक्रारीवरून बजिंदर सिंगसह 6 जणांविरोधात 2018 साली बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याचा निकाल आता शुक्रवारी म्हणजेच 28 मार्चला न्यायालयानं उर्वरित 5 आरोपींना निर्दोष मुक्त केलंय. न्यायालयाच्या निर्णयावर पीडित महिलेनं समाधान व्यक्त केलंय. निर्णयानंतर पीडित महिला म्हणाली, मी न्यायासाठी गेली 7 वर्ष न्यायालय आणि पोलिसांच्या चकरा मारत होते, परंतु आजच्या सुनावणीनंतर मला खूप आनंद झालाय. या सुनावणीनंतर त्यांनी न्यायाधीश आणि वकिलांचे आभार मानले. हा प्रवास एक मुलगी म्हणून खूप कठीण होता. तुमच्यावर गुन्हे दाखल केले जातात, त्यावेळी तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जावं लागतं. आमच्यावर खूप दबाव होता. आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्या होत्या. त्याला फाशीची नव्हे तर जन्मठेपेची शिक्षा व्हावी, तो तुरुंगातच राहावा अशी माझी इच्छा आहे, असं पीडित महिला म्हणाली आहे. ती पुढे असंही म्हणाली की bajinder singh धर्माच्या नावावर लोकांना मूर्ख बनवतोय. त्यानं डीजीपींकडे सुरक्षेची मागणी केली आहे. पण हा bajinder singh आता नक्की आहे तरी कोण?
हे जाणून घेऊया. तर bajinder singh हा हरियाणातील कर्नाल जिल्ह्यातील असून तो जाट समाजाचा आहे. त्याच्या चर्चच्या देशभरात 260 शाखा आहेत आणि त्याची सर्वात मोठी शाखा मोहाली जिल्ह्यातील न्यू चंदीगड येथे आहे. पादरी bajinder singh हा जालंधर जिल्ह्यातील ताजपूर गावात चर्च चालवतो. त्याला ग्लोरी ऑफ विजडम चर्च असं म्हणतात. हरियाणातील यमुनानगर येथील जाट कुटुंबात जन्मलेल्या बजिंदर सिंगनं 15 वर्षांपूर्वी एका खुनाच्या गुन्ह्यात तुरुंगवास भोगला. त्यावेळी त्यानं ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. काही दिवसांपूर्वीच एका महिलेनं त्याच्यावरती लैंगिक छळाचा आरोप केला. या प्रकरणी कपूरथला पोलिसांनी शहर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 354A, 354D आणि 506 अंतर्गत गुन्हा दाखल केला. पादरी bajinder singh यापूर्वीही वादात सापडला होता. वर्ष 2023 मध्ये आयकर विभागानं जालंधरमधील बजिंदरशी संबंधित जागेवर छापेमारी केली होती. bajinder singh अनेक वर्षांपूर्वी एका खुनाच्या आरोपात सुद्धा तुरुंगात गेला होता. bajinder singh यानं जालंधरमध्ये पत्रकार परिषद घेऊन कपूरथला शहर पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या गुन्ह्याच्या संदर्भात त्याच्यावर लैंगिक छळाचे सर्व आरोप फेटाळले. बजिंदर सिंगनं दुसऱ्या पादरीचं छायाचित्र दाखवून गेल्या 5 वर्षांपासून हा पादरी आपल्यासोबत गैरवर्तन करत असल्याचं सांगितलं. तो म्हणाला की तो समोरचा व्यक्ती तिथेच राहतो जिथे मी राहत होतो आणि तो पादरी झाला, मग नंतर मी बनलो, त्यामुळे नंतर तो माझ्याशी भांडायला लागला. त्यानं माझ्याबद्दल अपशब्द बोलायला सुरुवात केली. त्यानं माझ्यावर आरोप केले की मी मुलींशी संबंध ठेवतो. आम्ही पंजाबमध्ये लोकांना अंमली पदार्थांच्या व्यसनापासून दूर राहायला शिकवतो, देवानं दाखवलेल्या मार्गावर चालायला शिकवतो. माझ्यावर कोणताही वादाचा किंवा अंमली पदार्थाच्या व्यसनांचा आरोप नाही. बजिंदरनं त्या व्यक्तीवर दाखल केलेल्या FIRची प्रत सुद्धा दाखवली. माझ्या विरोधात रचण्यात आलेला हा एक कट आहे. तो पादरी त्या मुलीबरोबर मिळून पत्रकार परिषदेत दिसतो असं बजिंदर सिंगनं म्हटलंय. आरोप करणाऱ्या मुलीचा पतीही त्याच पादरीचा अनुयायी असल्याचं बजिंदर सिंगनं सांगितलंय. मात्र आता न्यायालयानं बजिंदर सिंगला बलात्कार प्रकरणात दोषी ठरवलंय आणि याच प्रकरणात 1 एप्रिल रोजी शिक्षा सुनावली जाणार आहे. त्याच्यावर 6-7 कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही सर्व कलमं खूप गंभीर आहेत. या प्रकरणात एका आरोपीचा मृत्यू झालाय आणि न्यायालयानं बाकी 5 जणांची निर्दोष मुक्तता केली आहे. त्यामुळे आता पुढे bajinder singh याला काय शिक्षा होणार हे फक्त 1 एप्रिलला समोर येईल. पण तोपर्यंत आपण कोणावर किती आस्था ठेवावी याकडे आपणच लक्ष दिलेलं बरं, कारण स्वतःला धर्मगुरू सांगणारे असे बरेच लोक बाहेर फिरत आहेत. त्यामुळे काळजी घ्या आणि बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.